तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी जो लाईव्ह स्ट्रीम करणार होतो शेड्यूल रात्री 10 वाजता, त्याचा विषय होता की ज्योतिषशास्त्रामध्ये जे शनी साडे साती आणि शनी महादशा ह्याचा जो बाजार मांडला आहे ज्योतिषाने वेगवेगळ्या माध्यमातून बाजार मांडलेला आहे. जो डिजिटल आहे माध्यम, तुम्ही तुमची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण तुम्ही ते डिजिटल माध्यमातून इनपुट करता आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या कुंडल्या तयार होतात आणि त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली असते ती आधी जी माहिती असते ती माहिती अशा प्रकारे तयार करतात ती लोकं की तुम्ही ते जे नंबर असतात त्या साईडवर दिलेले किंवा ॲपवर दिलेले की त्यांना तुम्ही फोन करणार आणि त्यांची जी फी आहे ती तुम्ही त्यांना पेड करणार. अशा प्रकारे ती माहिती दिलेली असते. कारण की त्याच्यामध्ये 70 ते 80% ते असं प्रेडिक्ट करतात की समोरचा माणूस घाबरून, की बाबा प्रत्येकजण जीवाला घाबरतो, तर घाबरून तो त्याच्या भविष्याविषयी जाणून घेण्यासाठी त्या वेबसाईटवरती जे नंबर दिलेले आहेत किंवा ॲपवरती तुम्ही जर ती माहिती घेतली असेल ज्योतिषशास्त्राविषयी, तुमच्या कुंडलीविषयी, तर त्यांना तुम्ही फोन करून पैसे पे करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ती माहिती घ्याल. अशा प्रकारे ती माहिती प्रेडिक्शन हे फ्रीमध्ये असतं, ते लिहिलेलं असतं. जे बोलतात ना वरवरचं मत असतं, म्हणजे शनी महादशा किंवा शनी साडेसाती असल्यावर एक जे नॉर्मल मत असतं माणसांचं, त्यानुसार ते प्रेडिक्ट केलेलं असतं आणि सगळ्यांना तसंच वाटतं की माझ्याविषयी तसंच घडणार. मग तुम्हाला वाटतं की एवढे एका करोड लोकसंख्या आहे, सगळ्यांविषयी तेच घडू शकतं एकाच वेळी एकाच ठिकाणी, आणि सगळ्यांना ती माहिती तेच प्रोव्हाइड करतात. तर असे जे फसवायचे धंदे आहेत डिजिटल माध्यमातून किंवा अजून कुठले पण माध्यम असतील, जास्त करून डिजिटल माध्यमातून येतात आणि मोठे मोठे सेलिब्रिटींना ते एक त्यांचे ॲम्बेसिडर बनवतात किंवा आयकॉन बनवतात आणि ते ॲम्बेसिडर येऊन तुम्हाला सांगतात की तुम्ही हा ॲप डाउनलोड करा, माझे अशी अशी परिस्थिती होती, मी या ज्योतिषशास्त्राकडे गेलो आणि त्यांनी मला असं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार मी त्याला फॉलो केल्यावर माझ्या त्याच्यामधनं फायदा झाला किंवा माझ्या जी परिस्थिती होती त्याच्यामधनं मी बाहेर निघालो. असं ते ब्रँड ॲम्बॅसेडर, त्यांना काही घेणं देणं नाही आहे.
त्यांना ते एक ॲडव्हर्टाईज म्हणून करतात, त्यांना त्यातून पैसे भेटतात. ते ज्योतिषशास्त्राचे जे ॲप आहेत मोठमोठे जे बसलेले असतात त्यांना पैसे देतात. आता त्यांना पैसे भेटल्यावर ते काय पण ॲडव्हर्टाईज करू शकतात. हे जुगाराचे ॲडव्हर्टाईज आहेत मोठमोठे सेलिब्रिटी करतात, त्यांना पैसे फेकले त्यांच्यासमोर ते काय कुठल्या पण ॲड करतील, त्यांचं काम आहे ते करायचं. तर या प्रकारे ते ॲड करून आपल्यासारख्या भोळ्या ज्या जनता आहेत, ज्या आधीच त्रासलेल्या आहेत वेगवेगळ्या गोष्टीतून, बेरोजगारी घ्या अजून कुठल्या, तर त्यांना ॲट्रॅक्ट करायचं एक ते माध्यम असं बोलतात ना, मार्केटिंग पॅकेजिंग करतात, तसं ते पॅकेजिंग करतात. तर शनी महादशा आणि साडेसाती, शनी साडेसाती हा असा विषय आहे, लोकांना घाबरून ठेवलेला आहे ज्योतिषवाल्यांनी, ते मोठमोठे आणि त्यांचे ते धंदे करतात त्याच्यामुळे. ज्योतिषशास्त्र जरी खरे असलं पण त्याच्यामधलं जे ज्ञान आहे ते पूर्णपणे ज्ञान अजून कुणाला आलेलं नाही, वरवरचं ज्ञान आहे. असं मला पण आहे पण पूर्णपणे नाही, आणि मी त्याचा धंदा पण करणार नाही आणि कुणाला मार्गदर्शन पण करणार नाही. कारण ते मार्गदर्शन करण्यासाठी आधी तुम्हाला तुमची आध्यात्मिक साधना वाढवावी लागते. जेव्हा तुम्ही आध्यात्मिक साधना वाढवता तेव्हा तुम्ही नीट अचूकपणे ते प्रेडिक्शन आहे ते प्रेडिक्ट करू शकता. नंतर सॉफ्टवेअरवर टाकून तुमचे नंबर, जन्मतारीख, जन्मठिकाण ते ढोबळमानाने तर त्याच्याने काही फायदा होत नाही. तुम्ही फसत जाणार, त्याच्यामध्ये अडकत जाणार, गुंतवत जाणार. तर मी तुम्हाला सांगतो, शनी महादशा आणि शनी साडेसाती हा असा विषय आहे. जशी शनी महादशा आहे हे 19 वर्षाची असते आणि साडेसाती 7.5 वर्षाची असते. आता 19 वर्ष म्हणजे जीवनातले 25% भाग प्रत्येकाच्या लाईफमध्ये ती शनी महादशा येते. कुणाच्या बाल्यकाळात येते, कुणाची जवानीत येते, तरुणपणी येते, कुणाची वृद्धावस्थेत येते, पण ती शनी महादशा येते. त्याच्या कुंडलीनुसार जन्मठिकाणावरून जी कुंडली तयार होते त्याच्यानुसार ती बनते, तेव्हा तेव्हा ती येणारच. आणि त्याच्यामध्ये जर शनी साडेसाती असते, ती 7.5 वर्षाची शनी साडेसाती असते आणि 3 चरण असतात, अडीच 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 वर्षाचे, ते मिळून 7.5 होतात. 7.5 वर्षामध्ये तुम्ही जर गेलाल तर प्रत्येक 2.5 वर्षामध्ये ग्रह बदलतात, नक्षत्र बदलतात. पहिल्याचे जे 2.5 वर्ष असतात सुरुवातीचे ते उगम पावणारे असतात 2.5 वर्ष, आणि नंतर जे 2.5 वर्ष असतात मधले ते पर्वतावर जाणारे म्हणजे उच्च वरती जाणारे, आणि नंतरचे 2.5 वर्ष असतात ते हळूहळू हळूहळू खाली येणारे म्हणजे नीच, म्हणजे ती साडेसाती हळूहळू हळूहळू उतरते. पहिले 2.5 वर्ष सुरुवात म्हणजे तुम्ही सायकल जशी तुम्ही कुठल्या टेकडीवर चालवताय, पहिले जेव्हा तुम्ही साडेसातीमध्ये जी पहिल्याची तुमची 2.5 वर्ष आहे, तुम्ही एक समजा रोड आहे त्याच्यावर चढण आहे आणि तुम्ही ती साडेसाती समजा तर कशी आहे, तुम्ही सायकल चालवताय चढणीवर सायकल चालवताना तुम्हाला कसं वाटतं?
चढणीवरती जेव्हा जेव्हा तुम्ही सायकल चालवता तेव्हा तुम्हाला भरपूर मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात ना. सुरुवातीला 2.5 वर्ष तुम्हाला असे येतील, सुरुवातीचे 2.5 वर्ष, आणि ते कुणाला ते कुठले पण तुम्ही प्रयोग करा, कुठले पण धागे दोरे गंडे बांधा तरी तुम्हाला त्याच्यामध्ये काय फरक पडणार नाही. फक्त देवाचं नाव घेण्यामुळेच त्याच्यामध्ये थोडी त्रासामध्ये कमतरता येते. पण पहिलेचे 2.5 वर्ष म्हणजे तुम्ही सायकल चालवताय, सायकल चालवताय, सायकल चालवताय, सायकल चालवताय, चढणीवर, चढणीवर, चढण असते ना त्याच्यावर, आणि ती जाते वरती वरती वरती. तुम्हाला ताकद लावावी लागते शरीराची, तुमचे पायाला ताकद लावावी लागते की नाही. हां, ते सायकल पुढे वरती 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 जाते जाते जाते, आणि जेव्हा ती सायकल वरती जाते तेव्हा तुम्ही बघता म्हणजे पाय मजबूत झालेले असतात की नाही. तुम्हाला त्रास झालेला आहे, मग शरीरातनं घाम तुमचा जो निघतो, त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन असतं, ब्लड सर्क्युलेशन, रक्तातलं रक्तभिसरण ते कसं झालेलं असतं चांगलं फ्रेश वाटतं की नाही तुम्हाला? त्रास पण झालेला असतो पण फ्रेश वाटतं की नाही तुम्हाला? हां, तसं आहे ते पहिले चरण. आणि जेव्हा तुम्ही वरती जाता तिकडीवर उच्चेवर, तेव्हा तुम्हाला अजून त्रास होणार. मग तुम्हाला काय होतं, सगळं समजतं की आम्हाला त्रास कशापासून झालेला, कोणापासून झालेला, तर चढणीमुळे झालेला. म्हणजे आता तुम्ही जेव्हा मध्ये परिस्थिती असता तेव्हा जे समजतं ते काय असतं की त्याच्यामुळे जो होणारा त्रास आहे, तुम्ही वरती गेल्यानंतर जो त्रास होतो तो कशामुळे झाला तो समजतो. म्हणजे उच्चच्या ह्याच्यावर तुम्ही जाता चढणीच्या वरच्या भागावर. आता ह्याचा अर्थ काय होतो की तुमचे जे नातेसंबंधामधली माणसं आहेत, रिलेटिव्ह आहेत, शेजारी पाजारी आहेत, मित्रवर्ग आहेत, घरातला आणि ते तुमचे आईवडील, भाऊ बहीण यांचा खरा स्वभाव तुम्हाला समजायला लागतो. जेव्हा मधले 2.5 वर्ष असतात शनीच्या साडेसातीची, तर दुनिया काय तुम्हाला समजायला लागतं जे मधली वर्षे असतात तेव्हा. आणि आता ही जी मधली 2.5 वर्ष आहे तुम्हाला ही दुनिया समजायला लागते, त्यांचा स्वभाव समजायला लागतो, खरी नाते संबंध समजायला लागतात, खरा कोण आहे, आपल्याबरोबर कोण उभा राहील, आपल्याबरोबर कोण उभा राहणार नाही, आपल्याशी कोण गोड बोलून कामं करून घेते, कोण आपला खरा मित्र आहे, दोस्त आहे, नातेसंबंध आहे, हे तुम्हाला शनी साडेसाती शिकवते दुसऱ्या चरणामध्ये. आणि तुम्हाला दुसऱ्या चरणामध्ये हे सगळं समजल्यानंतर जेव्हा तिसरा चरण सुरू होता, तर तिसरा चरण म्हणजे काय की ढलाने ती खाली येते चढणीवरनं. आता तुम्ही सायकल चढवली पहिल्या चरणामध्ये, दुसऱ्या चरणामध्ये तुम्हाला सगळं समजलं, स्ट्रगल केला, त्या तिसऱ्या चरणावरनं ती सायकल तुम्हाला मेहनत करावी लागते. उतार असतो तेव्हा, उतार असतो तेव्हा सायकल चालवताना मेहनत करावी लागते ना, तुम्हाला फक्त बसायचं आहे, ती सायकल आपोआप खाली येते. तशीच शनी साडे तुम्हाला आता सगळ्यांचे स्वभाव समजले, नातेवाईक लोकांचे, तुम्हाला शनी साडेसातीने वरती चढवलं, जग काय हे शिकवलं. म्हणजे शनी हा ग्रह वाईट हे जो ज्योतिषशास्त्र सांगतात हे एकदम चुकीचं आहे. शनी साडेसाती, शनी महादशा हे तुम्हाला ज्ञान द्यायला शिकवायला येते. ते कुठल्या पण घरामध्ये बसलेले असे ते तुम्हाला आर्थिक त्रास होणारच.
शारीरिक त्रास होणारच, मानसिक त्रास होणारच. कारण शनी महादशा आणि शनी साडेसाती बनलेली त्याच्यासाठी असते. तुम्ही किती पण कोणाकडे पण जा, तुम्हाला सोल्युशन भेटणार नाही. तुम्हाला स्वतःचं काम स्वतःच करावं लागणार. आणि शनी साडेसातीची मजा घेत शिकत जा. आणि ते शिकत असताना देवाचं नाव घेणं, जरा शरीराला हालचाल करणं, एक्सरसाइज घ्या, ध्यानधारणा घ्या, हे करणं महत्त्वाचं आहे. ना की जसं हनुमंताच्या मंदिरात जाऊन जरा ध्यानधारणा करणं, हनुमंताला जरा विनवणी करणं, थोडं कमी करण्यासाठी त्रास, एवढं करा तुम्ही. बाकी काय धागे दोरे गंडे बिंडे बांधायची गरज नाही. आणि जो शिकतोय, जे लर्निंग प्रोसेस आहे ती बघत जा, शिकत जा. रागावर राग तर येणारच, क्रोध तर येणारच, कारण आजूबाजूची माणसं तुम्हाला जे त्याचे असली स्वरूप दाखवतात. जेव्हा आजूबाजूची माणसं, शेजारी पाजारी, घरातली माणसं त्यांचं खरं स्वरूप दाखवतात तेव्हा तुम्हाला त्रास तर होणारच, राग तर येणारच. पण आपण एक आधी माइंडसेट करून ठेवायचा की मला या गोष्टीमधनं त्रास होणारच आहे. जेव्हा तुम्ही माइंडसेट क्लिअर करता की शनी साडेसातीमध्ये मला त्रास होणारच आहे आणि मी त्या त्रास बघून त्याच्यामधनं शिकून पुढे जाणार आहे, असा जो माइंडसेट तयार तुम्ही कराल की मला त्रास होणार, मी त्रासामधनं शिकणार आणि मी पुढे माझी प्रगती करणार, तेव्हाच तुम्ही साडेसाती तुमच्यासाठी एक वरदान होणार. आणि त्या वरदान म्हणजे असं वरदान होईल की पुढच्या आयुष्य तुमचं एकदम राजासारखं तुम्ही जगाल. हे शनी साडेसाती ही वाईट नाही, पण हे ज्योतिष आहेत, त्यांनी पैसे कमवण्यासाठी वाईट करून ठेवले की ते तुम्हाला शिकवायला. तसं असतं ना, शाळेमध्ये सर असतात, तुम्हाला कुठल्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल, तुम्हाला हजार वेळा ते लिहायला सांगतात, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. तसंच शनी महाराज हे शाळेतले शिक्षक, जोपर्यंत तुम्हाला समजत नाही हा संसार काय आहे, माणसं काय आहेत, तर तुम्हाला तोपर्यंत तुम्हाला तो छड्या देणार. आणि एकदा तुम्हाला समजायला लागलं की तुमची जी गाडी सुसाट पळते ती कोणीच थांबू शकत नाही. तर शनी साडेसाती किंवा महादशा हे एक वरदान आहे, त्याला वरदानाच्या स्वरूपात घ्या. राग येणार, टेन्शन येणार, मानसिक शारीरिक स्वास्थ्य ह्याच्यामध्ये त्रास होणारच, ते नॉर्मल आहे. पण ती तुम्हाला शिकवण्यासाठी आली आहे की जग काय आहे. शनी हा एक कडक मास्टर बोलतो ना आपण, गुरुजी शिक्षक तो आहे, पण तो कडक मास्टर गुरुजी वर शाळेमध्ये गरज असते, कारण त्याच्यातनं एक शिस्त निर्माण करतो तो, डिसिप्लिन निर्माण करतो. आणि त्या डिसिप्लिनमधनं शिक्षणात पुढे तुमचं बाहेर निघाल ते तुमच्यासाठी भरपूर महत्त्वाचं तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग जास्त होतो. तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा तो गुरुजीला तुम्हाला शिव्या द्यावा वाटतात की हा एवढा शिस्तीत राहावा लागतो, सांगतो असं कर तसं कर, डिसिप्लिन करायला लागतो, तुम्हाला भरपूर त्याचा म्हणजे तुम्ही राग राग करणार, पण नंतर जेव्हा तुम्ही बाहेर निघता तेव्हा तुम्हाला वाटतं ना, हा बाबा तेव्हा जेव्हा बोललेलं ते खरं होतं. तसं आहे ती शनी महादशा ही एक वरदान आहे. त्याला जेव्हा पॉझिटिव्हरित्या तुम्ही घेतलं की मला शनी साडेसाती किंवा शनी महादशा ही एक वरदान स्वरूपात आली आहे, तर तर मात्र भरपूर तुम्ही त्याचा फायदा घेऊन जीवनात तुमचं कुठलं एक ध्येय लक्ष ते गाठू शकता. आता तुम्ही हजार ज्योतिषांकडे जाणार, वेगवेगळे ज्योतिष वेगवेगळे मार्गदर्शन करणार, तर मी सांगतो शनी महादशेमध्ये काय आहे, सर्वांना एका नजरेतून बघणं, राजकारणापासून दूर राहणं, आपल्या कामाशी काम, आपल्या कामाशी प्रामाणिक, दारू, जुगार, स्त्री संबंध, स्त्री असेल तर पुरुष संबंध, अनैतिक संबंध, खोटं बोलणं, या गोष्टीपासून दूर राहा. एक देव आहे, गुरु आहे, तो पकडा, त्याचं नाव घ्या, आपलं काम करा, आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. शनी काय तुमचं वाईट करणार नाही. आता त्रास तर होतातच, कारण तुमचे ते प्रारब्ध आहेत. तुमच्या कर्माचे फळ देण्यासाठी शनी महादशा आणि शनी साडे साती बनलेली आहे, तर ते तुम्हाला भोगावेच लागणार. तुम्ही किती कंडे, तावीज, हारे, त्या अंगठ्या, या अजून काही पण घाला, त्याचा काहीच परिणाम होणार नाही, थोडा पण होणार नाही. जर तुम्ही एवढं सगळं घालून तुम्ही जर खोटं बोलताय, नशापाणी करताय, अनैतिक संबंध ठेवताय, तर त्याचा काहीच फायदा नाही. त्या फायदा कधी होईल? जेव्हा तुम्ही स्वतःचे प्रामाणिक आहे, तुमच्या कामाचे प्रामाणिक आहात, अर्धा एक तास ध्यान ध्यान करताय, एक्सरसाइज करताय, देवाचं नाव घेताय, तर तुम्ही त्या शनीच्या साडेसातीतून किंवा महादशेतून सुखरूप बाहेर निघू शकतात. आणि पुढे जेव्हा ती शनीची साडे साती किंवा महादशा संपते, शनीची महादशा म्हणजे 19 वर्ष म्हणजे भरपूर झाले, शनीची साडे साती संपेल तेव्हा ते तुम्हाला त्या रस्त्यातून जाताना म्हणजे ते पार करताना शनीची साडे साती किंवा महादशा, तेव्हाच तुम्हाला त्याचे चांगले परिणाम बघायला भेटतील. पण तुम्हाला डिसिप्लिनमध्ये राहावं लागेल. वायफळ खर्च तुम्हाला करून घेईल, पण तुम्हाला समजायला पाहिजे की माझ्याकडून वायफळ खर्च व्हायला नको पाहिजे. आरोग्याच्या बाजूने तुम्हाला त्रास होतील, मग तुम्हाला समजायला पाहिजे की आरोग्याच्या बाजूने मला जर त्रास होतील तर मला माझी डाएट, माझं खानपान सुधारावं लागेल. आता या गोष्टी तुमच्या हातात आहेत. आर्थिक बाजू तुम्हाला जर कमजोर होत असेल तर तुम्हाला माहिती आहे आर्थिकदृष्ट्या तुम्हाला कमजोरी होणार, जॉबचे व्यवसायाचे प्रश्न निर्माण करणार, तर तुम्हाला तिथे बचत करावीच लागेल. आता हे उपाय ते तुम्हाला स्वतःचे स्वतः करावे लागणार. आज ज्योतिष तुम्हाला सांगणार नाही, पण बचत करणं पैशाची किंवा स्वतःचं शरीर सांभाळण्यासाठी एक्सरसाइज करणं, खानपिण्यावर जरा पाण्यावर लक्ष ठेवणं, काय पण बाहेरचं इकडं तिकडचं खाणं टाळणं, क्रोध तर येणारच, राग तर येणारच. राग काय येणार? कारण तुम्ही ज्या ज्या लोकांना मदत केली आहे, ज्या ज्या लोकांवर विश्वास ठेवला आहे, बरोबर याच वेळेला ते विश्वासघात करणार, तुम्हाला साथ नाही देणार. आता तुम्ही शनी साडेसातीच्या फेजमधून चाललाय, ते तुम्हाला त्रास देणार, धोका देणार. आता हा धोका आणि त्रास का देणार? कारण शनी साडेसाती दाखवतो या दुनियामध्ये कोण कोणाचं नाही, तुझे कर्म तुला घेऊन आले आणि तुला भोगावे लागणार, हे त्याचं दाखवायचं काम आहे. म्हणून तो त्या माध्यमातून त्या लोकांचे चेहरे तुमच्यासमोर उघड पाडतात आणि जेव्हा त्यांचे सगळे चेहरे तुमच्यासमोर उघड पडतात तेव्हा तुमचा थैथाट होतो, राग निर्माण होतो. तुम्हाला वाटतं काय करू काय नको करू, ह्या माणसासाठी मी एवढं केलं आहे आणि या लोकांनी मला त्रास दिला. तर हे कर्माचे बंधने तुम्हाला दाखवतो शनी काय तुम्हाला हे भोगावे लागणार आणि याच्यातून पार होऊनच तुम्हाला पुढे जावं लागणार. तर सगळा एकदम तुम्हाला पारदर्शक बनवतो जीवनामध्ये. जीवनामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे हे पूर्ण दाखवतो. शनी हा एक आध्यात्मिक ग्रह आहे. सगळे सांगतात पाप ग्रह आहे म्हणून. पाप ग्रह नाही, तो आध्यात्मिक ग्रह आहे. तुम्हाला आध्यात्मिक मार्गाला लावणार तो, खरी दुनिया काय ते दाखवणार. त्याच्यामुळे शनी साडेसातीमध्ये जर तुम्ही डिसिप्लिनमध्ये कायद्यामध्ये राहाल तर तुम्हाला, आणि भक्तीमध्ये राहाल, अध्यात्मामध्ये राहाल, तर कोणाच्या बापामध्ये ताकद नाही कोणाच्या की तुमचं कोण वाईट करू शकतं. आणि तुम्ही जर अनडिसिप्लिन राहाल, ज्या मनात येईल ते करत बसाल, तर मात्र तुम्हाला त्रास होणार. आणि शनी साडी हा कडक मास्टर आहे, तो तुम्हाला फटके देणार. त्याच्यामुळे आता कसं राहणं कसं न राहणं हे तुमच्यावर आहे. इकडे तिकडे फिरून ज्योतिषांकडे जाऊ शकता तुम्ही, पण एकच ज्योतिषी पकडून तो मार्गदर्शन करा, इकडे तिकडे फिरू नका. आणि मी इथे काय ज्योतिषाचं मार्गदर्शन द्यायला बसलो नाही, कारण हे ज्योतिषाचं मार्गदर्शन प्रेडिक्शन करणं म्हणजे काय आहे की तुमच्यामध्ये जीवनामध्ये काय ज्या भविष्यामध्ये गोष्टी घडणार आहे तो ज्योतिषी काय बदलू शकत नाही, तो फक्त प्रेडिक्ट करू शकतो. आता ते प्रेडिक्ट करून काय होणार आहे, बदलू नाही शकणार तर म्हणजे तुम्हाला ते भोगावंच लागणार. म्हणून एक बघा आजूबाजूचा कोण असेल तो, मी ते काय प्रेडिक्ट करत नाही, मला जी माहिती आहे ज्योतिषशास्त्राविषयी ती तुमच्यासमोर मांडतो. आणि ते प्रेडिक्ट करणं म्हणजे लोकांना फसवण्यासारखं होतं. तुम्ही माहिती घ्या आणि त्या माहितीमध्ये तुम्हाला काय शिकायला भेटतं बघा तुम्ही. आता मी ते एवढं सगळं सांगितलं आहे शनी महादशा आणि शनी साडेसातीविषयी. आता तुम्ही बघा, तुम्ही एक नियम तयार करा तुमच्या लाईफमध्ये, जीवनामध्ये, की मला असं असं करायचं आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत हे नियम कायदे आहेत, एवढा एवढा वेळ मी भक्तीसाठी देणार, अध्यात्मिकसाठी देणार, एवढा एवढा वेळ मी या कामासाठी देणार, सामाजिक कार्यासाठी माझा वेळ ह्याच्यासाठी देणार, अभ्यासासाठी देणार, विद्यार्थी असेल तर, गृहिणी असेल तर या गोष्टीसाठी देणार, लोकांना मदत करण्यासाठी किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी, जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येईल तेवढ्या करायच्या, त्याच्यासाठी वेळ द्यायचा. राजकारण, आजूबाजूच्या लोकांचं जे विचार आहेत त्या लोकांपासून लांब राहा, वाईट विचार आहेत त्यांच्यापासून लांब राहा, त्यांच्या राजकारणापासून लांब राहा, कारण त्यांच्या राजकारणामध्ये तुम्ही घुसला तर तुम्हाला त्रास होणार. या फालतूच्या राजकारणापासून, या गोष्टींपासून तुम्ही लांब राहाल तेवढंच चांगलं आहे. तर मी सांगितलं तुम्हाला शनीच्या साडेसातीविषयी सगळी माहिती सांगितलेली आहे. आता जर तुम्हाला काय प्रश्न निर्माण होत असतील शनीच्या साडेसातीविषयी किंवा महादशेविषयी, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची जे प्रश्न तुम्ही टाकू शकता. मी तर प्रेडिक्ट करणार नाही. तुमची जन्मतारीख किंवा नंबर किंवा मोबाईल नंबर नका टाकू, फक्त प्रश्न टाका. ते प्रश्न त्याची मी उत्तरं देईन. जन्मतारीख, नाव, नंबर, मोबाईल नंबर कमेंटमध्ये टाकू नका, फक्त प्रश्न टाका, मी त्याची उत्तरं देईन, बाकी काय नाही. आणि तो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून बघा. जे शनीच्या साडेसाती आहे ना, सांगितलं ना, 7.5 वर्ष म्हणजे कशी एक पर्वत असतो, त्या पर्वतावर तुम्ही तेव्हा चढता, पहिल्याचे 2.5 वर्ष म्हणजे चढण, तेव्हा तुम्हाला त्रास होणार. नंतर तो सरळ मार्ग असतो, त्याच्यावरनं तुम्हाला समजतं ते 2.5 वर्ष कोण काय, दुनिया काय. आणि जेव्हा तुम्ही ढलानावरनं खाली होता तेव्हा ते असतंय नंतरची 2.5 वर्ष अशी मिळून 7.5 वर्ष होतात. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जी फळं भेटत आहेत ती बघा कशी भेटतील, चांगली भेटतील डिसिप्लिनमध्ये राहिलं तर, आणि अनडिसिप्लिन राहिलं तर वाईट फळं भेटणार. बस एवढा साधा सरळ उपाय आहे. इकडे तिकडे भटकून, इकडे तिकडे हे करून, पैसे वाया वाया घालून, कुणाला पण पैसे देऊन काय फायदा नाही. आपले कर्मच बोलतात ना, ती शनी साडेसाती म्हणजे काय, शनी म्हणजे काय, कर्मफल दाता. कर्मफल दाता म्हणजे कोण, कर्म कोण करतं, तुम्ही करता, तर तुम भोगावं कोण लागणार, तुम्हाला लागणार. बस एवढं साधं आणि सिंपल आहे. आता तुम्ही जर कर्म करताय आणि तुम्ही जर गळ्यात धागे दोरे अजून काय घालताय तर त्याचा काय परिणाम होणार नाही त्याच्यामध्ये, कारण तुमचे कर्म तुम्हाला सजा देणार आहे, तुमच्या कर्मांना सजा भेटणार आहे. ते धागे दोरे तुमचे रक्षण, हां एक करू शकते रक्षण, देवाचं नाव, देवाचं नाम स्मरण, देवाचं नाम स्मरण तुम्ही घेताय तर, किंवा ध्यानधारणा, ध्यान करणं, ध्यान एका ठिकाणी अर्धा एक तास तरी तुम्ही नीट सरळ शिस्तीत बसणं, कुठलं पण आसन घालून ध्यानधारणा करणं, एक्सरसाइज करणं, ज्याच्यातून रक्तभिसरण तुमचं सुरळीत होईल शरीराचं, माइंड कंट्रोलमध्ये राहील, अशा गोष्टी करणं, चांगल्या संगतीमध्ये राहणं, वाईट संगतीपासून दूर राहणं, बस एवढे बेसिक तुम्ही पाळा बस. बाकी तुम्हाला काय करायची गरज नाही. हे बेसिक नियम तुम्ही पाळले तुम्हाला त्रास तर होणारच, पण तो कमी होणार. कारण शनी हा एक कर्मफळदाता, कर्मफळदाता म्हणजे तुमच्या कर्माची फळाची शिक्षा तुम्हाला तो द्यायला येणार. एवढं तुम्ही तुमच्या मनाशी बांधा.
आणि डिसिप्लिनमध्ये राहा. डिसिप्लिनमध्ये राहायला तरच फायदा आहे. आणि डिसिप्लिन राहायमध्ये आला तर तुम्हाला सजा आहे आणि जे प्रारब्ध आहे ते तुम्हाला भोगावंच लागणार. किती तुम्ही काही केलं तरी त्याच्यापासून सुटका नाही. काही असे फळं असतात ते तुम्ही मिटवू शकता, काही नाही मिटू शकत. काही तुमच्या हातात आहे, तुम्ही जे आता सध्या करताय त्याच्यापासून अजून त्याची कर्म तयार होतात, ते एक झाले. म्हणजे असे तीन प्रकारचे आहेत. एक जे प्रारब्ध आहे ते तुम्ही मिटू शकत नाही, फक्त गुरु एक असेल कुठला तो साथ देसेल तर, ते पण त्यांनी स्वतःवर घेतलं तर जीवित गुरु तो. तर जीवित गुरु तर कोण नाही आहेत चांगले उपलब्ध. दुसरे आहेत जे मी स्वतःहून आता प्रेझेंटमध्ये करताय ते पुढचे तुमचे कर्म तयार करताय ते. आणि असे छोटे मोठे जे कर्म आहेत ते तुम्ही मिटवू शकता चांगल्या गोष्टी करून, दान धर्म करून, देवाचे नाव घेऊन. ते आता सगळं आहे तुमच्या हातात. आता आहे तुमच्या हातात, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मी आता वेगवेगळ्या प्रकारचे असे व्हिडिओ बनवणार आहे माणसाच्या मनाविषयी, म्हणजे माणसाचं मन कसं हॅक करतं त्याला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये, जसं गेलं की व्यसन, दारूचं व्यसन, जुगाराचं व्यसन, स्त्रीचं व्यसन, किंवा अजून कुठल्या कुठल्या प्रकारे माणसाचं मन त्याला हॅक करतं, अशा पद्धतीचे मी व्हिडिओ बनवणार आहे. जसं राजकारणी लोक तुम्हाला तुमच्या माइंडला कसं हॅक करतात, जे राजकारणी लोक आहेत ते तुमच्या माइंडला कसं हॅक करतात, तुमचे प्रोग्रेस कसे थांबवतात, किंवा जे समाजामध्ये राहणारे माणसं आहेत जे बोलतात ना की आपण एक मंडळ तयार करू, एक सोसायटी तयार करू, त्याच्यामधून आपल्याला फायदा होईल, ते तुम्हाला कसे माइंड हॅक करतात. ह्या वेगवेगळ्या गोष्टीविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा तुम्हाला त्या वेगवेगळ्या गोष्टीविषयी माहिती मी देत राहील आणि ती माहिती मी पूर्णपणे अभ्यास करूनच तुमच्यासमोर देतो आहे, अनुभव घेऊनच देतो आहे. जरा थोडी ध्यानधारणा करतो आहे, त्याच्यामुळे ते अनुभव येतात तुम्हाला सांगतो आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या माहितीविषयी गोष्टीविषयी जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार मांडा आणि मला प्रश्न विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये, मी त्याची उत्तरं देईल. पण ज्योतिषशास्त्राविषयी प्रश्न विचारू नका. तुमची आत्ता सध्याची परिस्थिती काय चालली आहे ह्याच्याविषयी प्रश्न सांगा. आणि ज्योतिषशास्त्र म्हणजे हे सगळं तुमच्या कर्माच्या फळांचंच आहे. ते कुठला पण ज्योतिष कमी करू शकत नाही, तुम्हाला ते भोगावेच लागणार. हे तुम्हाला ते सांगणार नाही, कारण त्यांना पैसे कमवायचे आहेत. जर त्यांनी खरं खरं सांगितलं तर त्यांचा धंदा गप्प बसेल. म्हणून आपल्याला काय त्यांचा धंदा गप्प बसवायचा नाही आहे. त्यांना त्यांच्याकडे जायचे त्यांना जाऊ द्या, त्यांना पण पैसे कमवायचा हक्क आहे, त्यांची रोजीरोटी चालू द्या. ज्यांना माझे व्हिडिओ बघायचे ते बघतील, ज्यांना इथे फॉलो करायचे ते फॉलो करतील, ज्यांना तिथे फॉलो करायचे तिथे करतील. प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले, प्रत्येकजण आपापल्या विचाराचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला बुद्धीचं स्वातंत्र्य आहे. ते त्यांची त्यांची बुद्धी चालवतील, स्वतंत्र चालवतील, आपापले त्यांचे त्यांचे कर्म ते त्यांना तिथे घेऊन जातील, त्यांचे जे जे कर्म इकडे यायचे ते इकडे येतील बघा.
हां, आता त्याच्यानुसार सगळं चाललेलं आहे, आता त्याच्यानुसारच चालू द्या. आपण कशाला कोणाच्या कामामध्ये व्यत्यय आणायचा. तर चला, धन्यवाद. आत्तापुरतं एवढंच. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. राम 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 राम, सीताराम सीताराम. सबका मालिक एक, सब एक. धन्यवाद.